नमस्कार मंडळी, मी विवेक चव्हाण, आपल्या कोकणी विवेक या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करतोय खूप दिवसानंतर. आता मी चाललो आहे रायगडला, तर मित्राच्या गावाला, मित्राच्या घरी पाया म्हणजेच आज पोरं म्हणजे आमचे क्लासमेट सर्व एकत्र होऊन आज सर्वजण चाललो आहे. एकूण दहा जण आहेत आम्ही. तर दोन फोर व्हीलर काढणार, त्यानंतर आता इथून आम्ही वडाळवरून डायरेक्ट रायगडला जाणार. तर चला तर भेटूया आता डायरेक्ट गाडीमध्ये बसल्यावर परत. मंडळी, ही एक गाडी आहे, पाठची एक गाडी आहे, हे गाडीचे ओनर आहेत आणि सर्व मंडळी आहेत. तर चालले आहेत कुठे? रायगडला पार्टी करायला आणि सुटणार आहेत, फायर आहे ते. चला तर मंडळी भेटूया. गाडी चालव मस्त आहे की.
वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. हो पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. हो कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, बारा सोळा गवळ्याच्या नारी, गवळ्याच्या नारी, त्या मधून चालल्या गोकुळ नगरी.
बारा सोळा गवळ्याच्या नारी नंतर बोलणार भाऊ, मी बोलणार.
ए बोल आता. घागरी कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. येऊ गेला रे. तर नमस्कार मंडळी, मी अक्काच्या घरी आलोय. अक्काचं एक नंबर घर आहे, भक्तिवन मुंबईचा एकदम बंगलो टाईप वाटतो, बघू शकता.
आणि हे महारथी सारथी विरती गेलेत, आपले केदार आहेत. हा का लास्ट काय बाईवानी गाडीमध्ये पण तसंच गेला ना, एक नंबर पॅडी आहे. तर ह्या दोघांना मी चहा बनवतोय. मला पण चहाची तलब आलेली, घरात कोण नव्हता, त्याच्यामुळे मी काय केलं माहिती आहे, मस्त की शोधला जाऊन चहा पावडर तरी डबा उघडला, बघतो तर चहा पावडर भेटला, साखरही भेटली. तर तुम्हाला दाखवते मी उकळ्या.
दूध भेटलं ते.
दूध नाही आहे, दूध दूध नाही आहे. अरे हा चहा
काय बोलतोय
काय बाबा, काहीच
बाबा, आम्हाला पण द्या.
वाढली, माणसं वाढली.
ना काळी.
हा तर तर माणसं वाढलेली आहेत, तुम्ही बघू शकता. चहासाठी चहासाठी माणसं वाढलेले आहेत. तर मी जरा एक्स्ट्रा पाणी टाकतो चहामध्ये. साखर तर सेम जाणार आहे. चहा पावडर
आम्ही पण
आला घेतलाय, किसनी घेतलंय, मस्त की किस किस किसायचं.
सांडली होती सकाळी, पोरांची फुलं होती. तावा आणला ना सकाळी, पोरं पाच जण होते, सहा सात पोरं सकाळी बेस्ट नाश्ता होता सकाळी. अंडी, अंड्याचे पोपटी, कालवण, नंतर भात, भाकऱ्या, काहीच ठेवलं नाही बाबा, काहीच नाही ठेवलं. सगळं सगळं
रात्री कमी झालं असेल ना, रात्री जास्त लागत असेल.
हा, सकाळी भूक लागलेली सर्वांना.
दुसऱ्याच्या घरी आले त्याच्यामुळे साफसफाई ठेवा गरजेचं आहे.
काम करून ते मस्त
साफसफाई ठेवणं म्हणजे नाव पण ठेवणार नाहीत आपल्याला.
तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट असेल
तळाच्या आधी का
तर उकळी ब उकळी येते चहाला मस्त वेगळी. फास्ट ठेवला आहे गॅस, उकळी ठेवल्या. आणि हा बाळाचं चिकन आणि पोपटी बनवणार आहेत आम्ही. तर बांबुरड्या बिंबुरड्या सर्व आणलेलं आहे, तिथं गवत आणलेलं आहे मस्तपैकी. आणि ही अंडी पोपटीमध्ये टाकायला. अजून एक कॅरेट आहे, तुम्हाला दाखवतो. ही शेंग आहे, मटणाचे बिया, सोयाबीन पण आणलेले आहेत. आणि इथे एक कॅरेट आहे अंड्याचा. मी बोललो ह्यांना दोन अंडी खाल्ले तर काय प्रॉब्लेम नाही ना, तर हा भाडा म्हणतो कशाला ताम ना ताम ना करतोय, काय करणार. अंडा दोन अंडी खाल्ली असते.
खायचे ते खा ना दोंडी.
तर चहा झालेला मस्तपैकी, कोरा चहा आला आलाच आहे, काळा ब्लॅक.
ते पेट्रोलचे गाडी म्हणजे ते असं
भेंडी आता ह्यांना नेऊन द्यायला, बनवायचा पण आम्हीच, न्यायचा पण आम्हीच.
आणि
थर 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 थर.
तर आमच्या आत्तीच्या पोरीचा
चहा घ्या, चहा घ्या, चहा घ्या.
Thank you Sheth.
मुलगी कोण आहे? तूच आहे ना?
मुलगी ने मुलगी बिलगी कोण नाही, मुलगी गेली माझी बाहेर, मुलगी गेले बाहेर.
Thank you Sheth, thank you thank you
तुम्ही आता बघू शकता चहा
thank you thank you Sheth,
Thank you बाबा,
दिले,
thank you.
thank you baby.
Cheers cheers.
दारू नाही आहे, चहा आहे,
ते पण भेटेल थोडा वेळ.
ते पण भेटेल.
अरे यार ना माझी बहीण बिन झाली. ते कट कर भावा.
कडक झाले कडक. कुणी बनवले?
आम्ही पितोय, आम्ही सगळे पिणार आहे.
मी बनवले, मी बनवले.
आम्ही तिघ जण सोडून बाकी सगळे पिणार आहे.
कोण?
आपण तिघ जण सोडून बाकी सगळे पिणार आहे.
हा, आम्ही तिघंजण पिणार नाहीत, कारण आम्हाला फक्त थम्सअप लागतो. पोटभर खायला आलेलो आहे मस्त की पोपटी, कारण आम्ही कधी पोपटी खाल्लीच नाही, त्याच्यामुळे कधी बघितलेलीच नाही. त्याच्यामुळे आता बनवले मी तुम्हाला भांब भांबुर्डा दाखवला. ह्याने खाल्ली, ॲक्च्युली मी पण खाल्ली पाच सहा वर्षापूर्वी, पण आता ते कसं मेमरीमध्ये गेलं आहे ते कसं की.
अरे हा तू माझ्यासोबत आला तुला बोलवा.
तर दाखवतो नंतर कशी प्रोसिजर आहे ती. तर चला तर भेटूया.
पहिल्यांदा अमृत टाकायचे असते पोपटीला. सर्व बाजूनी लावून घ्यायची असते मामरूट.
चारी बाजून काय
हो, चारी बाजूनी टाकायची असते. साईटून करपत नाही शेंगा.
भांबुर्डा टाकण्याचं काय वैशिष्ट्य काय भांबुर्ड्याचं?
हो, मग शेंगा वगैरे चिकन वगैरे करपत नाही, म्हणजे लागत नाही. त्यानंतर शेंगा टाकायच्या.
वाटाणा हिरवा
मिक्स वाटाणा आणि वाळाच्या शेंगा.
ओके.
त्यानंतर थोडं मीठ.
हे मीठ चवीसाठी की
हो, चवीसाठी मीठ. त्यानंतर परत थोडी ममरूट
परत भांबुर्डा
अंडी आहे तुझी, कधी बघितलीस
साईडला.
शहामृगाचा अंडा आहे.
ना
काय बोलतो? त्याला प्रेम मध्ये घे ना.
घेतलंय रे तू बाजूला हो. मला माहिती आहे त्याला कसं घ्यायचं.
हे लावलं आहे कोकणी माणूस.
हे मिक्स केलं का सर्व?
हो, मिक्स केलं शेंगा वाळाच्या आणि ह्याच्या वाटाणा.
आता थोडं आपण चिकन टाकूया.
चिकनमध्ये काय काय टाकलंय?
चिकनमध्ये अद्रक लसूण पेस्ट, मसाला, गरम मसाला, हळद.
हां, ओके,
कुठे ग्लास काचेची? अरे विशालकडे
लेग पीस आहे.
हो, लेग पीस. दोन चार पाच अंडी. हा
सावकाश कच्चीच टाकायची.
हो, कच्चीच. त्यानंतर परत मामरोट.
हा बांबरूड कुठे भेटला?
हा शेतामध्ये भेटतो, वलांच्या शेतामध्ये भरपूर भेटतं कुठे पण.
बांबरूड काढायला पण कष्ट आहे तो.
हो
हो आणतोय रे भाई, बसू नको का? जा रे असं पाहिजे हे हातात डायरेक्ट इकडे.
त्याच्यावर परत सांगा काय
हो, ह्याच्यावर परत शेंग, थोडं मीठ.
परत
हो, तर परत थोडी मामरूट.
हे बघ खाली ग्लास आहे, घे ना मनाला काढ ना. हे बघ खाली आहे कोपऱ्यात.
ठीक आहे, फोन आलाय.
कोणचा
आता येईल तुला फोन.
मांड्याचा
मांडायचं आई बाहेर. मनाला ग्लास शोधून काढला.
सर्व उपटूनच आणलाय वाटतं.
भेटलं तसं.
पण ती मोठी आहे का छोटी आहे?
काय छोटे आहे. एक तास. काय ते टाका.
टाकलं परत थोडं चिकन.
एक साईडने उतरते.
परत अंडी. मग ते याच्यावरून जे आग लावणार ना ते किती मिनटं किती मिनटं ठेवायचं
ती अर्धा तासामध्ये होऊन जाते.
सर्व?
हो.
मग ते फुल पॅक करतात, याच्यावर काय टाकणार नाही.
ओके. नाही, याच्यावर काही नाही.
आता दुसरा भाऊ पण आपला चालू केला ना भाई,
हो, चाल चाल.
Procedure same. हा भाई चेपून लावताय जो ठेव याच्यात घ्या.
ते शेंगा त्याचे
आला इथे सर्व तुझ्यामध्ये टाक.
पॅक कर चल.
आता हे फायनल झालं ना,
फायनल.
हो, हा आता हा डबा फायनल झालेला आहे.
तू सांगो टाकताना.
काय काय टाकतेस सांग. पहिला शेंगा.
शेंगा पहिले,
मिरची टाकलेली आहे भावाने, बोललो त्या मगाशीच बोललो मिरची मिरची टाक, जे सोलटून काढून दे यांना, यांना पोपटी खायची हौस आहे.
मिरची ते मीठ दे.
आता मीठ टाकला भावाने,
एक डबा रेडी झालेला आहे.
त्याच्यावर टाकणार ना,
हो.
त्याच्यावर काय ठेवणार आहे की
नाही नाही, डायरेक्ट हा उलट ठेवणार.
नाही, डायरेक्ट पलटी करायचा.
उलटा ठेवायचा
एक डबा रेडी.
खाली बस, म्हणजे आला पाहिजे. भाऊ आमच्यासाठी खूप मेहनत घेत आहेत पोपटीसाठी खास, आणि आम्ही खास आकाशच्या गावाला आम्ही आलो पोपटी खायला.
अरे.
ती टोल फ्रायची फ्राय झाली ती व्हिडिओ काढ ना तुझ्या मोबाईलमध्ये. ते पकड हे
अंडी दे.
हा टाकून बघा फुटलाय ते.
ऑमलेट करायला लागतं.
एक डबा गेला तर दुसरा डबा चालू झाला. आणि आपले बंधुराज बघतायत बर्फ, कारण इथं फ्रीज नाही आहे, थंड पाण्याची गरज असते आम्हाला,
फोडायला लागणार, बर्फ फोडून घ्यायचा.
त्याच्यामुळे.
अरे तो फोडायला लागणार रे. फोडला कशाने? कशाने फोडायला काय ते पाहिजे ना.
त्यानंतर
आम्ही करू का मला वाटेल तेव्हा.
मला नको घेऊ हे. कोणी फोडली ती अशी?
बरोबर हो. बाला, ओ बाला.
इथे बाहेर आला बघ, आतमध्ये टाक.
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला खूप प्रमाणात सपोर्ट करा आणि सबस्क्राईब वाढले पाहिजेत लवकरात लवकर, तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट्स नक्की टाका कसा वाटला हा व्हिडिओ. तर या खायला पोपटी.